Gadchiroli अ, विधानसभा क्षेत्रात मी सध्या स्ट्रॉंग रूम समोर आहे. आपल्यासोबत आहे अ, गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक नीलोत्पल सर. त्यांच्यासोबत आपण आज बातचीत करूया कशा प्रकारे ते सध्या आता अ, तयारी केली आहे त्यांच्यासोबत.
उद्यासाठी आमचे खूप डिटेलमध्ये डिप्लॉयमेंट प्लॅन फायनलाईज झालेला आहे. जवळपास अडीचशे कर्मचारी, चाळीस अधिकारी, एक एस आर पी एफची कंपनी, एक I T B पीची कंपनी आणि दोन I T B पीचे वेगळा प्लटून असे डिटेल डिप्लॉयमेंट प्रत्येक रोडवर, सिटीच्या लिमिटवर प्रत्येक ठिकाणी आम्ही नाकाबंदी पण लावलेलं आहे. आणि उद्या कोणतेही कायदा व व्यवस्थाचे प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी आमची पूर्ण टीम तयारी करत आहे आणि त्यासाठी सज्ज आहे gadchiroli पोलीस.
अ, सध्या सर अहेरीसारख्या दुर्गम क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने पोलीस प्रोटेक्शन ठेवले आणि चांगल्या पद्धतीने अ, एकतर मतदान झालेलं आहे, त्यात अ, ग्रामीण भागात चांगले मतदान झालेलं आहे, त्यात पूर्ण श्रेय पोलीस अधि अ, यांना जात आहे. काय सांगाल याबद्दल?
ही पूर्ण टीमचे ते सक्सेस आहे. जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन दोघे मिळून ते अचीव करू शकले आहे. पंच्याहत्तर पेक टक्केपेक्षा जास्त मतदान गडचिरोलीमध्ये प्रथमदा झालेलं आहे या विधानसभा निवडणुकीमध्ये. आणि सर्वात म्हणजे कोणतेही अनुचित प्रकार ना घडता, कोणतेही माओवाद्यांकडून कोणतेही विध्वंसक घटना घडून ना देता gadchiroli पोलीसने ते शांततामय वातावरणामध्ये निवडणूक पार पाडण्यासाठी भरपूर प्रयत्न केले होते. सतरा हजार जवळपास आमचे सुरक्षा जवान त्या दिवशी तैनात केले होते. एकशे अकरा कंपनीज सी ए पी एफचे त्या दिवशी तैनात होती आणि सात हेलिकॉप्टर, पाच इंडियन एअरफोर्सचे आणि दोन gadchiroli पोलीसचे हेलिकॉप्टर पण त्या दिवशी कंटिन्युअस डी इंडक्शन आणि इंडक्शनसाठी फिरत होते. काल संध्याकाळपर्यंत आमचे सारे सर्व पोल्ड ई व्ही एम परत हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आम्ही परत आणलेला आहे आणि काल रात्री E V M strong room seal झालेला आहे. आणि उद्यासाठी पण आमची डिटेल तयारी आहे. जे धर्तीवर आमचे निवडणूक शांततामय वातावरणामध्ये पार पाडलेलं आहे, उद्याचे मतमोजणी पण त्याच धर्तीवर आम्ही शांततामय वातावरणामध्ये कोणतीही अनुचित प्रकार ना घडून देता पार पाडण्यासाठी gadchiroli पोलीसची पूर्ण तयारी आहे.
हे ते आपल्यासोबत <clears throat> गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक, जे चांगल्या प्रमाणे नियोजन करण्यात आले आहे आणि उद्या शांततेप्रमाणे मतमोजणी होईल. Loksparsh न्यूजसाठी मी रवी मंडावर, gadchiroli.